स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या वरती चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठ्या ठिकाणी आनंदाची बातमी बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तलाठी पदभरतीबाबत सर्वात महत्त्वाची मोठ्या ठिकाणी अपडेट आहे. विद्यार्थी मित्रांनो, तलाठी पदभरतीचा जो निकाल आहे तो आठवड्याभरामध्ये जाहीर होणार आहे. आता आठवड्याभरामध्ये मित्रांनो एक्झॅक्टली कोणत्या तारखेला जाहीर होणार आहे, किती वाजता जाहीर होणार आहे याची संपूर्ण तुम्हाला माहिती प्रोव्हाइड केली जाईल. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. प्लसमध्ये मित्रांनो, अतिरिक्त जमाबंदी आयुक्त व राज्य समन्वय तलाठी भरती परीक्षेचे सरिता नरके यांनी मित्रांनो अतिशय महत्त्वाची मोठी अडचणी माहिती दिली, तीही तुम्हाला मी सांगणार आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओवर नवीन असल्यास सर्वांनी व्हिडिओ लाईक करून द्यायचे. ज्या विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खालतील लाल बटनावरती क्लिक करायचे, फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. म्हणून एकही विद्यार्थ्यांसुद्धा कामा नये, सर्वांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. आणि कालपासून आपण एक नवीन व्हॉट्सअप ग्रुप बनवला आहे. जर तुम्ही आपल्या व्हॉट्सअप चॅनलला किंवा ग्रुपला जॉईन झाला नसाल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही फ्रीमध्ये जॉईन होऊ शकता. सर्व अपडेट सर्व स्टडी मटेरियल फ्रीमध्ये तुम्ही घेऊ शकता. तर बघा, अपडेट अशी आहे, तलाठी भरतीचा निकाल आठवड्याभरामध्ये गुणवत्ता यादी बनवण्याचे काम मित्रांनो युद्ध पातळीवर सुरू झालेले आहे. आता बघा, तलाठी भरती परीक्षेची गुणवत्ता यादी येत्या आठवड्याभरात मित्रांनो लागण्याची शक्यता असून त्यानंतर जिल्हा स्तरावरील निवड यादी जाहीर केली जाणार आहे. याबाबत गुणवत्ता यादी तयार करण्याचे काम TCS कंपनीकडून युद्ध पातळीवर मित्रांनो सुरू असल्याची माहिती अतिरिक्त जमाबंदी आयुक्त व तलाठी परीक्षेच्या राज्य समन्वय सरिता नरके यांनी मित्रांनो दिली आहे. आता बघा, दरम्यान निवड झालेल्या उमेदवारांना 26 जानेवारीला निवडपत्रे देण्याचे नियोजन असल्याची माहिती प्रशासनातील सूत्रांनी दिली आहे. म्हणजेच मित्रांनो तुम्हाला 26 जानेवारीच्या दिवशी या ठिकाणी जॉईनिंग देण्याचा त्यांच्या ठिकाणी प्रयत्न आहे, निवडपत्रे देण्याचा प्रयत्न आहे. आता बघा, तलाठी भरती परीक्षेसाठी राज्यातील 11.5 लाखांपेक्षा जास्त उमेदवारांनी अर्ज भरलेले होते. किती? 11.5 लाखापेक्षा जास्त. आता बघा मित्रांनो, छाननीनंतर 4,466 जागांसाठी 10,41,713 एवढे अर्ज प्राप्त झालेले होते. त्यापैकी 8,64,960 उमेदवारांनी परीक्षा दिली. मोठ्या प्रमाणात मित्रांनो अर्ज आल्याने ही परीक्षा 3 टप्प्यात आणि दिवसभरात मित्रांनो 3 सत्रात घेण्यात आलेले होते. उमेदवारांना प्रश्न किंवा उत्तरसूचीबाबत काही आक्षेप हरकती असल्यास त्या नोंदवण्यासाठी 28 सप्टेंबर ते 8 ऑक्टोबर दरम्यान मुदत देण्यात आलेली होती. संपूर्ण परीक्षेमध्ये एकूण 5,700 प्रश्नांपैकी 2,831 प्रश्नांवर 16,205 आक्षेप उमेदवारांनी नोंदवले होते. या आक्षेपांपैकी एकूण वैध 146 प्रश्नांसाठी घेतलेले 9,072 आक्षेप परीक्षा देणाऱ्या TCS कंपनीकडून योग्य ठरवण्यात आले. म्हणजेच मित्रांनो, परीक्षा जी घेतली होती कंपनी TCS company, यांनी मित्रांनो 9,072 आक्षेप घेतलेले योग्य होते.
कंपनीने 146 प्रश्नांमध्ये दुरुस्ती केली आहे. त्यानंतर ही प्रश्नांवर आलेल्या आक्षेपांमधून 7 आक्षेप ग्राह्य धरण्यात आले आहेत. त्यामुळे ही संपूर्ण प्रक्रिया लांबली असल्याची माहिती नरके यांनी दिली. मोठ्या संख्येने उमेदवार असणे आणि आक्षेपानंतर आलेल्या अडचणी बघता निकालाला विलंब होत असल्याचं त्या म्हणाल्या. दरम्यान ही प्रक्रिया 26 जानेवारीपूर्वी पूर्ण करण्याचे नियोजन असून निवड झालेल्या उमेदवारांना 26 जानेवारीला निवडपत्रे देण्यात येतील अशी शक्यता जिल्हा प्रशासनातील एका वरिष्ठ अधिकाऱ्याने बोलून दाखवलेली आहे. म्हणजेच तुम्हाला 26 जानेवारीपर्यंत निवडपत्र देण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला निवडपत्र मिळते की नाही हे पाहावं लागणार आहे, पण त्यांचा हेतू असा आहे की तुम्हाला 26 जानेवारीपर्यंत निवडपत्र द्यायची आहे. पुढे बघा, परीक्षार्थ्यांची संख्या फार मोठी असून कुठल्याही परीक्षार्थ्यावर अन्याय होऊ नये म्हणून अगदी काटेकोरपणे कुठल्याही नियमांचे उल्लंघन न होता निकाल तयार करणे सुरू आहे. आठवडाभरात मित्रांनो गुणवत्ता यादी जाहीर होण्याची शक्यता आहे आणि जानेवारी अखेर मित्रांनो नियुक्तीची प्रक्रिया पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. म्हणजे मित्रांनो काय, तर या आठवड्यामध्ये तुमची गुणवत्ता यादी जाहीर होणार आहे. आता विद्यार्थ्यांनो, ही गुणवत्ता यादी जाहीर झाल्याच्यानंतर तुम्हाला कळून जाईल की तुम्ही या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला किती गुण मिळाले आहेत. तर विद्यार्थ्यांनो, महत्त्वाची अपडेट होती. विद्यार्थ्यांनो, ऑफिशियल अपडेट होती, सर्व तुम्हाला माहिती प्रोव्हाइड केली. अपेक्षा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.